काय करते?
तर स्वयंपाक वगैरे झाला आता. आता सगळं बांधून घेते बघा, भरा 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 बांधून घेते आणि आवरून जाते. पोरांना अजून आंघोळ घालायचे.
पाणी दे का? पाणी.
हो का? भराभरा बांधून घेते भाकरी वगैरे. अजून पोरांना आंघोळ घालायची, परत जनावरांचं लोटायचं आहे.
ए गबर क्या तुला चपाती स्वप्नील नको ना, तुला लोणचं बोल्या. बस का तुला? हरभऱ्याची डाळ आमटी केली. का मारतीस रे? हे रे, भातात जरा. ए काय झालं आगाबाना किती ते? स्वप्नील दे दिलं बाळाचं. माझ्या तात्याला आहे. काय आलं खावा खावा ते आमच्या. काय नाही, तू शांत बस जरा. मम्मी गेली नाही. चला आंघोळी चला. हा मी काय म्हणलं काय सांगू तुम्हाला आता? झालं, झालं. गोळ्या आहे की एका उभारला इथं. आंघोळी घालते आता.
जेवण झालं आता बांधून. आता भांडी घासायचे तेवढे राहिलेले, परत पोरांना आंघोळ घालायचे, लय वैताग आला मला तर. ते जाणे इकडे म्हणा, ते पिशवी बघून ते पिशवी घालून तुला लागलं. हा, ते पिशवी, मोठी मोठी पलीकडे पिशवी, पलीकडे आहे बघा तिकडं.
तर इकडे बघा, मी पिशवीत जेवण वगैरे भरून घेतलं.
म्हटली लहान.
फळात जायचं होतं ना, भराभरा आपलं जेवण वगैरे भरून घेतलं. पोरांना अजून आंघोळी घालायची होती आणि सकाळचं 4ला उठलं तरी पण पोरांसोबत आवरत नाही, तरी पण करते भराभरा जसं होईल तसं. आणि इथून जाऊन आणि फळात जाऊन मोळा बांधायची असते त्या भराभरा, तिथं पण पोरं काहीच करू देत नाहीत. आणि अजून झाडू वगैरे मारायचं सगळं होतं. मग राहिलेलं जेवण मी म्हणजे पेटीत ठेवून जात होती, ह्याच्यात डब्यात ते वगैरे भरून उरलेलं असतं ना ते, मग जेवढं लागते तेवढंच घेऊन जायचं, मग उरलेलं संध्याकाळी होतंच राहिलेलं. आजच शक्यतो राहिलं आहे एक चपाती आणि भात थोडासा ठेवलेला. मग भाजी मात्र सगळी किटलीभर घेतलेली, बघितलं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. तर सगळं ठेवून आपलं घेऊन जायचं आणि मग स्वतःचं आवरून घ्यायचं होतं मला अजून. इकडे बघा, मी स्वतःचं आवरून घेतलं, केस वगैरे विंचरून घेतली आणि स्वतःचं आधी आवरलं, मग पोरांना आंघोळ घातली. कारण जाता जाता आंघोळ घातली ना घाण करत नाहीत अंग. मग सकाळ सकाळचं आंघोळ घातली नाही इतकं राड करतात आणखी दिवसभर, म्हणजे जाऊस तर मातीत वगैरे खेळून जाऊस तर दोन जोड कपडे बदलतात. बारका तर इतका आगाव आहे ना, मातीत खेळ, कुठं शेळ्यांच्या त्या ह्याच्यात लेंड्यातनी खेळ असा करत बसतो बारका. मग त्याचे तर कपडे भरपूर असते ते. मग भराभरा माझं आवरलं आधी, म्हटलं मग ह्यांचं नंतर आवरायचं. जाता जाता त्यांना आंघोळी वगैरे घालून घेऊन जायचं आणि मग स्वतःचं आवरून आपलं जायचं. आणि व्हिडिओ वगैरे शूट करायचे होतच नाहीत मोठे, आणि शॉर्टसुद्धा मला आता हल्ली टाकायला जमाना झालं आहे, कारण वेळच भेटत नाही मला व्हिडिओ शूट करायला. आणि माझ्या व्हिडिओंना जास्त व्ह्यूज पण येईना झाल्यात, कारण मी व्हिडिओ जास्त टाकतच नाही आहे ना. आणि मला शूट करायला स्टँड पाहिजे, स्टँड पण नाही माझ्याकडे. मी आपलं ह्याच्या केनाला उभा करून आपला शूट केलेला तो. आणि सार्थकचे कपडे वगैरे काढलेले, त्याचे आपले कपडे वगैरे धुवून घेतलेले त्यांच्या आधीच काढून मी, आणि पाणी तापाय ठेवलेलं बाहेर. आणि माझं आवरून घेतलं आपलं, म्हटलं पोरांना चला आंघोळीला. आणि एक करायचं करायचं व्हिडिओ म्हटलं तर पण होत नाहीत.
पावडर लावती एकदा जरा जरा टिपक्यावर नाही. अरे माझी केस विंचरली तुम्ही.
बघू आता जसे होतील तसे टाकते व्हिडिओ. 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यात, पण वॉच टाईम काय कंप्लीट होईना मला. पण बघू आता, शक्यतो मला जेवढे व्हिडिओ मोठे ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करते मी, जेणेकरून माझे वॉच टाईम कंप्लीट होईल. आणि तुम्ही नक्की माझे व्हिडिओ फुल वॉच बघा पूर्ण आणि मला सपोर्ट करा.
इतिहास कसा करायचा?
आणि इकडे बघू शकता तुम्ही की मी पोरांना आंघोळी वगैरे घालून त्यांचं आवरत होते
औषध देऊ तुला? औषध गोळ्या कुठे ठेवली काय माहिती, या गोळ्याला तर.
जाता जाताच.
हा.
बडबड औषध पिलं.
सगळं माझं बाकी आवरलेलं, झाडू झालती, भांडे घासून घेतलेली, कपडे वगैरे सगळं जनावरांचं लोटून वगैरे झालतं, भाकरी वगैरे भरून सगळं घेतलेलं मी.
तुझं टोपण वरचं बोला टोपण रे, टोपण टोपण दादाच्या औषधचं.
फक्त आता राहिले ते पोरं आवरून घेऊन जायचे. इकडं स्वप्नील नाचतोय, त्यांना औषध पाजायचं होतं अजून.
तुला पाहिजे का औषध तुझा?
औषध पाजताना सार्थक तर बघताय, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कसा करतोय पुढे.
थांब थांब, पळ, धर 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 गोल्याला धरा धरा. ए नाही, गप गप गप.
आणि कसं होतं माहिती आहे का,
अगं कुणाला ग?
वाडं मुळ्या बांधायच्या असते तर त्याच्यामुळं ना मला दिवसभर असं व्हिडिओ करायलाच भेटत नाही.
ते नाही, तू एक काढून दिलं तर झालं.
तेवढंच इंस्टावर एखाद्या रील्स बनवते, त्यासाठी पण ओरडते ते, कामं सोडून काहीतरी करत बसते म्हणून.
सर सर सर
मग बघू आता मी स्टँड घ्यायचं म्हणते.
ते पेत नाही, लय आगाव आहे.
ते स्टँड आणल्यानंतर रेग्युलर रेसिपी, ब्लॉग्स वगैरे काहीतरी टाकत जाईल मी होईल तसं.
सर नाही ना.
आणि ह्या ऊसतोडीच्या कामातनं होत नाही एवढं सगळं पॉसिबल नसतंच, कारण पहाटे
घालून बिलून
ते पिल्या तसंच वाटतं त्या टोपणा पाचती तुझ्या ते
4ला उठलं की नाही संध्याकाळी रात्री 10-11 वाजता झोपायला.
निघालं.
इथनं कंटाळून फडातनं कंटाळून आलेलं असतो एकतर, संध्याकाळी काय शूट वगैरे कोण घेतच नाही. घेतलं तर मीच घ्यायचं, नाहीतर बाकी कोण असे घेतच नाहीत.
सांडलं बघ तेवढं.
घ्या म्हटलं तर काहीतरी उगाच फालतूपणा लावला असं काहीतरी बोलते ते उगाचच.
त्याला नाही ते हे करा थांबलं.
मग त्यांना म्हणू पण वाटत नाही, काहीतरी म्हणते ते म्हणून. जेवढं होतं माझ्या शक्ती तेवढं करते मी.
इथं ये, इथं बस, ये इकडं.
आणि खरंच तुम्ही सपोर्ट करा मला.
नाही पाजत ये, नाही पाजत.
फुल वॉच टाईम माझा कंप्लीट करणं तुमच्या हातात आहे.
कुणाला पाजू? दादाला पाजू.
तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, फुल वॉच आणि सपोर्ट करा मला.
ये रे दादा, दादा इकडे बाय, इकडे बोले.
खरंच तुमच्या सपोर्टची तर गरज आहेच.
ये त्याला पण पाजू म्हणे बाय.
तुमच्या सपोर्टमुळे माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यात आणि सगळं झालं.
त्याला पाजत नाही, आधी तुला पाजती जाऊया. मग पाजू त्याला, पाजू पाडून दोघं तिघं पाजू.
एडिट वगैरे करायला तर अजिबात भेटत नाही, कारण एडिट करायला खूप वेळ लागतो. व्हिडिओ माहितीच असेल तुम्हाला.
ये रे गोल्या, गोल्या जरा पी औषध. ये.
आणि जायचं आता फडात आपलं.
<laughs>
तर बघा व्हिडिओ पुढे. हा बारका आहे ना, गपचूप आपला टिकली वगैरे लावून घेतो, पण मोठा अजिबात लावून घेत नाही.
नको नको, त्याला संडास लागलं होतं त्याचं सांग. संडास लागल्यावर पाजायचं.
खूप आगाऊपणा करतो. बारका शांत आहे, मोठाच आगाऊपणा करतो.
ए औ त्याला पाजू.
आणि त्याच्या अंगाला अशी खरूज उठल्या ना, मग त्याच्यामुळं खूप रात्री तर इतका रडतो तो, खूप त्रास देतो मला.
ये धर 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 धर. चला चला, लवकर जायचं फडाला.
रात्रीचं पूर्ण अंग भरलं आहे. पण काय असेल तर औषध त्याच्यासाठी मलम वगैरे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही खरंच, कारण पोरगा असं पूर्ण नासल्यासारखं झालं आहे, खूप रडतं आहे ते.
त्याला आल्यावर संध्याकाळी पाजायचं तिचं औषध. तुझं सकाळ संध्याकाळचं आहे, ते संध्याकाळचं. ते परत पण काढली ती.
आणले एक तेल आहे, पण ते भडभडते असं जाळ लागल्यासारखं पोरगं लावतच घेत नाही स्वप्नील, रडतोय तो.
हा संध्याकाळी पिऊ नको. चला झालं. एवढं औषध सांडलायस तू गोल्या. ए सार्थक चल.
आणि आता एडिट करताना सुद्धा दंगा करतोय. पुढे सार्थकला सुद्धा म्हणजे काजळ लावलं होतं.
चल, असू दे असू दे. ब्रश कुठे ठेवला तू?
तर इकडे बघा, ते पाला गोळा करायचं ट्रॅक्टर आलेलं आपलं. आणि ते गट्टू नसतेत का मोठे मोठे, ते गट्टू करायची ते मशीन पण होती. आम्ही पुढे तोडत होतो इकडे. परत मग राहिलेलं कालचं वाडं होतं, अण्णा गोळा करत होता. मग फडात आलो, जेवण वगैरे झालं आणि ते काका आपले ते पालं वगैरे गोळा करतायत. इकडं मोळ्या वगैरे मी बांधल्यात सगळ्या आणि बाळ झोपले माझं, तोपर्यंतच बांधून घेतल्या. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझा नक्की लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला व्हिडिओ कसा वाटतो तो. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला खरंच तुमचं सपोर्ट पाहिजे, तुम्ही सपोर्ट करा, एवढंच पाहिजे मला तुमच्याकडून, बाकी काहीच नको. आणि तुमचे आशीर्वाद तर कायम माझ्यासोबत असतील खरं असं मला वाटतं. पण प्रेम असंच आशीर्वाद राहू द्या, प्रेम राहू द्या, भरभरून काही सपोर्ट करा मला. तर चला आता मोळ्या वगैरे बांधायचे, अन्न वाडं गोळा करायला लागलाय, करू देत. तर चला बाय.